नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या कथा संजीवनी या चॅनलवर. नवरात्रीच्या पवित्र पर्वात आजचा तिसरा दिवस आहे. हा दिवस माता चंद्रघंटेला समर्पित आहे. तिच्या उपासनेनं भक्तांच्या आयुष्यात निर्भयता, साहस आणि शांती येते. आज आपण माता चंद्रघंटेचं स्वरूप, तिची कथा, पूजाविधी आणि तिच्या कृपेचं महत्त्व जाणून घेऊ. माता चंद्रघंटा सिंहावर आरूढ आहे. तिच्या दहा हातांत त्रिशूल, गदा, धनुष्य, बाण, तलवार, कमंडल, कमळ, घंटा आणि जपमाळ आहे. एक हात भक्तांना वरदायी आशीर्वाद देतो. तिच्या कपाळावरचा अर्धचंद्र घंटेसारखा दिसतो, त्यामुळे तिला चंद्रघंटा म्हणतात. तिच्या घंटानादानं नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि भक्ताला शांती मिळते. मित्रांनो, कथेला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही व्हिडिओ शेअर करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. पर्वतराज हिमालयाच्या घरी कन्या झाली. तिचं नाव पार्वती. लहानपणापासूनच तिच्या मनात एक दिव्य इच्छा होती. ती इच्छा म्हणजे भगवान शंकरांना पती म्हणून वरण्याची. देवता, ऋषी, मुनी सगळ्यांनीच पार्वतीला समजावण्याचा प्रयत्न केला, कारण शंकर म्हणजे विरक्त, गृहत्यागी, भस्मधारी, भूतनाथ. असा पती संसारासाठी योग्य ठरेल का? पण पार्वतीच्या अंतःकरणात फक्त एकच ध्येय होतं, शिवाशी विवाह. त्यासाठी तिनं हजारो वर्षे कठोर तप केलं. हिवाळ्यात बर्फात उभी राहिली, उन्हाळ्यात अग्नीच्या ज्वाळ्यांमध्ये बसली, पावसाळ्यात अखंड पावसात उभी राहिली. अन्नजलाचा त्याग करून फक्त पानं खाऊन तिनं दीर्घकाळ तप केलं. तिच्या डोळ्यात भक्तिभाव आणि शरीरावर तेज वाढत गेलं. शेवटी तिच्या भक्तीनं प्रसन्न होऊन भगवान शंकर विवाहास तयार झाले. देवांना आणि सगळ्या लोकांना याचा आनंद झाला. विवाहाचा दिवस ठरला. पण जेव्हा भगवान शंकरांची बरात निघाली तेव्हा दृश्य अत्यंत विक्राळ होतं. शंकर भस्माने माखलेले, गळ्यात नाग, डोक्यावर अर्धचंद्र, हातात त्रिशूल. तर बरातीत भूते, प्रेत, पिशाच, योगी, साधू यांचा मोठा जमाव होता. काही जण हातात कवटी, काहींच्या अंगावर रक्ताचे डाग. त्यांचा हशा, नृत्य आणि भीषण आवाजानं वातावरण भयानक झालं. हे दृश्य पाहून पर्वतराज हिमालयाची पत्नी मैनादेवी अत्यंत घाबरल्या. त्यांच्या मनात एकच विचार आला, आपली कोमलकन्या पार्वती इतक्या कठोर आणि विक्राळ रूपाच्या वराशी संसार कसा करेल? अशा विचित्र आणि भयावह बरातीत आपली मुलगी कशी राहील? त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. आई म्हणून त्यांचं हृदय तुटलं. तेव्हा त्या पार्वतीला म्हणाल्या, बाळ, मला खूप भीती वाटते. हे रूप मी सहन करू शकत नाही. तू अशा वराशी विवाह कसा करणार?
तेव्हा पार्वतीनं आईला आश्वासन दिलं. तिनं तत्क्षणी चंद्रघंटा रूप धारण केलं. तिचं रूप दिव्य, तेजस्वी आणि अलौकिक झालं. तिच्या कपाळावर अर्धचंद्र होतं, जो घंटेसारखा चमकत होता. हातात शस्त्र, पण चेहऱ्यावर करुणा आणि आशीर्वाद.
सिंहावर आरूढ होऊन ती संपूर्ण विश्वाला निर्भयता देत होती. तिच्या दर्शनानं सर्व वातावरण बदललं. भूतप्रेत शांत झाले, देव आनंदित झाले आणि तिच्या तेजानं मैनादेवींच्या मनातील सर्व भय नाहीसं झालं. शेवटी शिवपार्वतीचा विवाह मोठ्या उत्साहानं आणि मंगलमय रीतीनं पार पडला. संपूर्ण देवता, ऋषीमुनी, गंधर्व, अप्सरा यांचा उत्सव झाला. हे दिव्य मिलन म्हणजेच सृष्टीच्या संतुलनाचं प्रतीक होतं. हीच आहे पार्वती मातेचा चंद्रघंटा रूप, जिचं तेज भयाला दूर करतं, आईला विश्वास देतं आणि भक्ताला निर्भयता व साहसाचं वरदान देतं. म्हणूनच माता चंद्रघंटा ही केवळ युद्धासाठीची देवी नाही, तर ती शांती, करुणा आणि धैर्याचं मूर्त स्वरूप आहे. मित्रांनो, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटेची पूजा कशी केली जाते हे आपण पाहूया. सकाळी स्नान करून शुभ्र वस्त्र परिधान करावं. पूजास्थळी देवीचा चित्र किंवा मूर्ती ठेवावी. तिला धूप, दीप, पांढऱ्या किंवा पिवळ्या फुलांचा हार अर्पण करावा. नैवेद्य अर्पण करून भक्तीनं ओम देवी चंद्रघंटाये नमः हा मंत्र जपावा. थोडा वेळ ध्यान करून हा ध्यानमंत्र मनात जपावा. वंदे वांछित लाभाय चंद्रार्धकृतशेखराम सिंहारूढां त्रिशूलाढ्यां चंद्रघंटां यशस्विनीम. या मंत्राच्या जपानं भीती नाहीशी होते, मन स्थिर होतं आणि साधकाला धैर्य प्राप्त होतं. माता चंद्रघंटेच्या आराधनेनं भक्ताच्या जीवनात शौर्य, निर्भयता आणि यश प्राप्त होतं. रोग, शत्रू आणि अडथळे नाहीसे होतात. देवीच्या कृपेने साधकाचं जीवन सुखमय आणि मंगलमय होतं. भक्तांनो, नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजे माता चंद्रघंटेचा दिवस. तिचं पूजन करा, मंत्र जप करा आणि निर्भय जीवनाचा आशीर्वाद मिळवा. तिचं तेज तुमचं आयुष्य प्रकाशमय करेल.
तर मित्रांनो, ही होती नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजली जाणारी माता चंद्रघंटा हिची कथा आणि महत्त्व. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या कथा संजीवनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय माता दी.